आदल्या दिवशी घोषणा झाली, उद्या छावा सिनेमा बघायला जायचं. त्या क्षणी वर्गात आनंदाची लाट उसळली. मग काय, सकाळी सगळे तयार होऊन बस थांब्यावर पोहोचले. बस आली आणि आम्ही खारुताईसारखे पटापट चढलो आणि प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 संभाजी महाराज की जयची घोषणा केली. एका क्षणात बसमध्ये जोश भरला आणि काही वेळात चित्रपटगृह पण गाठलं. पण अजून दोन तास बाकी. मग काय, आम्ही समुद्रकिनारी धावत सुटलो आणि स्वतःला किल्लेदार समजून आम्ही किल्ले बांधू लागलो. एका विद्यार्थ्याने तर वाळूत काहीतरी चमकतो म्हणून उचललं आणि चक्क साईबाबाची छोटी मूर्ती निघाली. साईबाबा ही समुद्रकिनारी फिरायला यायला काय हरकत आहे असा विचार करत त्याने ती मूर्ती किल्ल्याजवळ नेऊन ठेवली. दोन तास रिकाम्या पोटी बसायचं म्हणजे जीवावर आलं होतं. मग काय, मका खायचा. पण समस्या, भाजणारा माणूस एक आणि मका खाणारे आठ. शेवटी आम्हीच मक्याच्या भट्टीत हातभार लावला. त्यातले काही विद्यार्थी भाजण्यात एवढे तल्लीन झाले की धूरही डोळ्यात घालत होते आणि प्रत्येकाला मका देऊ लागले. आम्ही मका हातात घेऊन चित्रपटगृहाकडे निघालो. चित्रपटगृहात प्रवेश करण्यापूर्वी फोटोशूट हा तर अनिवार्य कार्यक्रम पार पडला. आत गेल्यावर सिनेमा सुरू झाला आणि मग परत घोषणांची वेळ झाली आणि काही वेळानं गपगुमानं सिनेमा बघू लागलो. सिनेमा संपल्यावर आम्ही सर्वजण एका थंडगार वाड्यात गेलो आणि गारेगार टरबुजावर ताव मारला आणि तिथून निघालो ते थेट मंदिर. आम्ही मंदिर गाठलं, साईबाबा शिव मंदिर. आणि देवबाप्पाला थोडीशी सद्बुद्धीची घाभर घाल आमच्या मेंदूत असं मागणं मनोमन मागितलं. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या समुद्रकिनारी मोर्चा वळला. हा समुद्र पहिल्यापेक्षा स्वच्छ आणि भारी होता. इथे मस्त घसरगुंडी होती. तिथे खेळ रंगला आणि पाण्यात ओलं होऊ नये असा विचार करून आलेलो आम्ही मनसोक्त पाण्यात ओले झालो. आज है ब्ल्यू है पाणी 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 पाणी, तेरे दिल है सानी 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 असं गाणं गात गात सगळं पाणी घाण केलं आणि बाहेर पडलो आणि परत आपल्या गावी निघालो. ट्रिप संपली, पण उत्साह संपला नव्हता, कारण दुसऱ्या दिवशी शाळा होती आणि शाळेतही आम्ही मस्त मजेशीर खेळ खेळलो. तर असा आमचा आजचा आणि कालचा दिवस गेला. लेकांनो, तुम्ही या आमच्यासोबत कधीतरी. चला तर भेटा आम्हाला पुढच्या वेळेला. तोपर्यंत मस्त खा, प्या आणि बिंदास्त फिरा.
जय महाराष्ट्र.